Vainganga News Live. दोन ठिकाणी घडली हृदयद्रावक दुर्घटना, सख्ख्या भावांचा एकाच दिवशी मृत्यू. छत्तीसगड राज्यातील सरगुजा जिल्ह्यातील केवरी गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एकाच घरातील दोन सख्ख्या भावांचा दोन वेगवेगळ्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाल्याने संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोठा भाऊ योगेंद्र पैकरा, वय तेहत्तीस, हा रात्री रस्त्यावरून जात असताना एका ट्रकला धडकून जागीच ठार झाला. या अपघातानंतर त्याचा मृतदेह रस्त्यावरच होऊन राहिला होता. घटनेची माहिती मिळताच त्याचा धाकटा भाऊ कुशन सिंह पैकरा, वय एकोणतीस, मोठ्या भावाचा मृतदेह घेण्यासाठी घटनास्थळी रवाना झाला. परंतु नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. रस्त्यातच कुशन सिंह पैकरा याला एका कारने जोरदार धडक दिली, त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील दोन्ही भावांचा काही तासांच्या अंतरात मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. केवरी गावात दुःखाचं सावट पसरलं असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी दोन्ही अपघातांची सखोल चौकशी सुरू केली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्यावरील सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Vainganga News Live. अधिक अपडेटसाठी आमचं YouTube channel Vainganga News Live subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.